नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आजपासून मकरसंक्रांती येईपर्यंत म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवसापर्यंत तुम्ही या 2 गोष्टी तुमच्या घरात करा, याने तुमच्या घरात भरभराट येईल. हो मित्रांनो, वर्षाचा सगळ्यात पहिला सण जो मानला जातो तो असतो मकर संक्रांतीचा सण. यावर्षी मकर संक्रांती ही 14 जानेवारी सोमवारच्या दिवशी आहे. तर 14 जानेवारीपर्यंत तुम्ही आज हा व्हिडिओ बघत आहात किंवा कोणत्याही दिवशी बघत आहात, मकर संक्रांतीला 4 दिवस, 5 दिवस, 6 दिवस, 2 दिवस, कितीही दिवस राहिले असतील तरी तुम्ही हे 2 गोष्टी सुरू करू शकतात. याला दिवसांची मर्यादा नाही की 11 दिवस, 8 दिवस, 9 दिवस असंच झालं पाहिजे, नाही. ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ दिसला त्या दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवसापासून सुरू करा आणि मकर संक्रांतीच्या दिवसापर्यंत हे 2 गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. कारण मकर संक्रांतीचा हा दिवस सूर्यदेवाशी निगडीत आहे. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी, सूर्यदेव जर प्रसन्न झाले तर आपल्या पत्रिकेतील सर्व बाधा, सर्व दोष, सर्व संकट, अडचणी दूर होऊन जातात. मग कोणताही दोष आपल्या पत्रिकेत, आपल्या जीवनात राहत नाही. म्हणून सूर्याचे अधिकाधिक महत्त्व मानले जाते. तर आपल्याला मकर संक्रांती येईपर्यंत दररोज सकाळी लवकर उठून अंघोळ करून सूर्याला सगळ्यात आधी अर्घ्य द्यायचे आहे आणि हेच आपले पहिले काम आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचे. आणि हे तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा केलं तर तुमच्याच जीवनात याने फरक जाणवेल. बरेचसे लोक सूर्याला दररोज सकाळी उठून अर्घ्य देतात, तर तुम्ही हे सुरू करू शकतात किंवा मकर संक्रांतीपर्यंत केलं तरी चालेल. सूर्याला अर्घ्य द्यायचं, एका तांब्यात पाणी घ्यायचं आणि सूर्याकडे बघत ते पाणी सोडायचं. हे एक काम झालं. दुसरं काम आहे, आपल्याला देवघरात बसून सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस एक माळ जप सूर्याचा मंत्र जप करायचा आहे. हो, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप मकर संक्रांतीपर्यंत करायचा आहे. याने सूर्य मजबूत होतो, सगळे दोष नाहीसे होतात, अडथळे दूर होतात, जीवनातील प्रवास सुखमय होतो आणि नवीन वर्षात कोणतीही अडचण, संकट, समस्या आपल्यावर येत नाही. म्हणून या 2 गोष्टी तुम्ही सुद्धा तुमच्या घरात अवश्य करा. Shree Swami Samarth.